नमस्कार. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सामाजिक वातावरण पूर्णपणे ढवळून निघालेले असताना या परिस्थितीवर काही सुचलेल्या मला ओळी आहेत, त्या पुढीलप्रमाणे आहेत. कवितेचं नाव आहे जातीचे ढग गडद होताना. जातीचे ढग गडद होताना. कधी काळी जातीपातीचे पेव फुटलेले असताना, कधी काळी जातीपातीचे पेव फुटलेले असताना, समाज सुधारक लढले विषमतेला मुठमाती देताना, विषमतेला मुठमाती देताना. पाहिले मी स्वार्थी लोक संधी मिळताच विषमतेचा आवाज बुलंद करताना. पाहिले मी स्वार्थी लोक संधी मिळताच विषमतेचा आवाज बुलंद करताना, त्यांच्या आडमुठेपणामुळे न्यायाचा आवाज दबताना, त्यांच्या आडमुठेपणामुळे न्यायाचा आवाज दबताना. पाहिले मी जातीवाद्यांच्या चक्रीत वाऱ्याने समतेचा दीपक फडफडताना. पाहिले मी जातीवाद्यांच्या चक्रीत वाऱ्याने समतेचा दीपक फडफडताना, प्रसिद्धीच्या लालसेपायी माणुसकीची दोरी ताणताना, प्रसिद्धीच्या लालसेपायी माणुसकीची दोरी ताणताना. पाहिले मी सत्ता आणि अर्थापायी लोक लोकात लढवताना. पाहिले मी सत्ता आणि अर्थापायी लोक लोकात लढवताना, संत महात्मे आणि शाहीर झिजले समतेचा मंत्र जपताना, झिजले समतेचा मंत्र जपताना. पाहिले मी पुस्तकातूनही वाचले जरी समतेचे धडे शिकताना, पुस्तकातूनही वाचले जरी समतेचे धडे शिकताना, गर्वापायी पुन्हा नव्याने पाहतो आहे जातित्वाची वात फुलताना. गर्वापायी पुन्हा नव्याने पाहते आहे जातित्वाची वात फुलताना. किती झुंजला असेल समतेचा नारा, किती झुंजला असेल समतेचा नारा लोकशाहीला चिकटताना, झुंडशाहीच्या खिदळत लाटा समाजमनावर आदळताना, झुंडशाहीच्या खिदळत लाटा समाजमनावर आदळताना. भासले होते का मज, भासले होते का मज जाती धर्माचे ढग धुसर होताना, भासले होते का मज जाती धर्माचे ढग धुसर होताना, पुन्हा नव्याने पाहतो आहे जाती अंधाचे ढग गडद होताना, पुन्हा नव्याने पाहतो आहे जाती अंधाचे ढग गडद होताना. आशेचा किरण येईल, आशेचा किरण येईल समतेचा आवाज बुलंद करताना, समतेचा आवाज बुलंद करताना. आशेचा किरण येईल समतेचा आवाज बुलंद करताना. धन्यवाद.